आपण बघत आहात लोकशाही एटीन न्यूज आवाज जनतेचा शेतकऱ्यांसाठी घोषित केलेल्या विशेष पॅकेज मधून नांदेड जिल्ह्याला वगळलं नांदेडच्या मुखेड येथे शेतकरी आक्रमक राज्य शासनाने काल एकतीस जिल्ह्यातील अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्याचा शासन आदेश निर्गमित केला या आदेशात नांदेड जिल्ह्याचा उल्लेख नाही राज्यात सर्वाधिक नुकसान नांदेड जिल्ह्याचे झालेले असताना मदत नाकारली म्हणून मुखेड तहसील कार्यालय ते परिसरातील शेतकऱ्यांनी शासन आदेशाची होळी करत शासनाच्या विरोधात घोषणाबाजी केली विशेष पॅकेज मध्ये नांदेड जिल्ह्याचा समावेश करावा अशी मागणी नांदेड जिल्ह्यातील शेतकरी करत आहेत प्रतिनिधी मनोज मनपूर्वे नांदेड महाराष्ट्र शासनाने हा जो जी आर आहे शासन निर्णय क्रमांक दोन हजार पंचवीस प्रकरण क्रमांक तीनशे तीन एक हा जी आर काढून नांदेड जिल्ह्यातल्या एका प्रकारचा केलेला आहे आणि ही थट्टा म्हणून तीव्र निषेध म्हणून आम्ही आज सगळे शेतकरी पुत्र शेतकरी मुखेड तालुक्यात आम्ही मुखेड तहसील कार्यालयासमोर या जी आर ची होळी करण्यासाठी जमलो आहोत आमचं एक सांगणं आहे की नांदेड जिल्ह्यात पासून नांदेड जिल्ह्यापासून या भीषण पूर परिस्थितीची सुरुवात झालेली असताना हसणार येथे पाच ते सहा लोक पुरामध्ये मय झालेले होते शेकडो हजारो जनावर दगावले हजारो लाखो हेक्टर पिके नुकसान झाले म्हणून तुम्हीच आपले मदत प्रशासनानं जाहीर केलं हजारो एकर जमीन खरडून गेली स्वतःचं नव्हतं झालं अनेकांचे संसार राखरांगोळी झालेली आहे उद्ध्वस्त झालेले आहेत था। तसे असताना कालच्या जे जी आर मधून नांदेड जिल्ह्याला वगळते हे शोकांतिकाय आणि या सरकारचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि जो कोणी हा निर्णय काढलेला आहे त्या अधिकाऱ्याला पहिलं तर सस्पेंड केलं पाहिजे कारण का की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय म्हणतात की सर्वाधिक नुकसान नांदेडचं झालेलं आहे मग नांदेडचं नुकसान झालेलं आहे साहेब तर तुमचा जे कोणता अधिकारी जी आर काढलाय तो का दारू दार होता का की तो कोणा अवस्थेमध्ये होता कारण का नांदेड दिसला नाही का तर आम्ही नम्रपूर्वक हात जोडून विनंती करतो सरकार माय बापाला आता हात जोडतो पण पुण्यास रूम न धरतो कारण का की आमच्या भावनाशी तुम्ही खेळू नका एवढं मोठं नुकसान झालं आहे तुम्ही कर्जमाफीच्या विषयाला बघायला निवेदन शेतकरी एक दुटेक् बांदेड जिल्ह्याला शेतकऱ्यांना वगळणार सरकारचा सर आमच्या तीव्र भावना आहेत